ठाकरे गटाला धक्क्यांवर धक्के, शिंदे गटाकडून मुंबईत मोठं खिंडार. विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे गटाला धक्क्यांवर धक्के बसत आहेत. त्यातच आज शिवसेना शिंदे गटाने ठाकरे गटाला मोठं खिंडार पाडलंय. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे गटाचे मुंबईतील माजी नगरसेविका आणि प्रवक्ता संजना घाडी यांनी शिंदे गटात जाहीर प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत अनेक वरिष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केलाय. आज मुंबईतील मुक्तागिरी बंगल्यावर हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. माजी नगरसेविका आणि प्रवक्ता संजना घाडी यांच्यासोबत तब्बल अठरा जणांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. यात मुंबईतील काही शाखाप्रमुख, गटप्रमुख, उपशाखाप्रमुख, गटसंघटिका यासह अनेक पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी संजना घाडी त्यांच्यासोबत आलेल्या कार्यकर्त्यांचे शिंदे गटात स्वागत केले आणि या पक्षप्रवेशामुळे मुंबईतील ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे.
उपमुख्यमंत्री माननीय eknathshinde साहेब यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आज आम्ही उभयता संजना घाडी, संजय घाडी, सर्व आमचा तिथला शिवसेनेचा, युवा सेनेचा परिवार, महिला आघाडीचे आमची आमच्या महिला, त्याचबरोबर आमच्या महिला सहकारी संस्था फेडरेशनच्या या ठिकाणी आवर्जून आलेल्या ममता हातीसकर, गोदावरीताई, गावडेताई, दत्तक वस्ती समन्वय समितीचे सर्व पदाधिकारी, जोरकरजी, त्यांच्याबरोबर आलेले सर्व हॉकर्स युनियनचे पदाधिकारी, सगळेजण आज माननीय eknathshinde साहेब यांच्या विचारांवर, यांच्या खऱ्या अर्थाने माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर आनंद दिघे साहेब यांच्या विचाराने चाललेल्या या पक्षात, ज्याला विधानसभेत खऱ्या अर्थाने आम्ही म्हणत होतो विधानसभेत कौल मिळेल आणि खरं काय ते कळेल, तर ते सत्य लोकांसमोर आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि ज्या पद्धतीने तिथे काम करत असताना, कारण अचानक आलो आणि अचानक बऱ्याच मला अशा कमेंट्स ऐकायला मिळाले, अचानक तुतीच तोंडले येतील, तर तसा विचार कधीच नसतो, कारण माणूस हा एक स्लो ऑब्झर्वर असतो, सगळ्या गोष्टी पाहत असतो. आम्ही तिथे तर जवळून त्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, पण ज्या पद्धतीने कामाला संत गती आणि चांगला काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची एका वेगळ्याच राजकारणामुळे गळचेपी, ह्या सगळ्या गोष्टींचा सामना कित्येक महिने आम्ही या ठिकाणी करत होतो. आणि जर ज्यांच्यासाठी आम्ही हा त्याग करत होतो आणि ज्या पक्षासाठी काम करण्याचा प्रयत्न करत होतो तिथे जर आम्हाला स्थान मिळणार नसेल, आमची गळचेपी होणार असेल आणि कुठेतरी लोक नको आहेत का त्यांना, असा प्रश्न आमच्या समोर निर्माण झाला. आणि मग विचार केला लोकांचा, जनतेचा, ज्यांच्यासाठी विकास कामांच्या माध्यमातून एक चांगला डोलारा आपण उभा करू शकतो आणि महाराष्ट्राला ज्यांना खऱ्या अर्थाने एका चांगल्या विकास पथावर नेण्याचं काम अहोरात्र माननीय eknathshinde साहेब करतायत आणि अशा खऱ्या अर्थाने माननीय दिघे साहेबांना अभिप्रेत असलेला, बाळासाहेबांना अभिप्रेत असलेले जमिनीवरचे कार्यकर्ते असे मी त्यांचा उल्लेख करीन, कारण गेल्या या दोन दिवसाच्या भेटीमध्ये मी पाहते ज्या पद्धतीने ते लोकांना भेटतायत, तर खरोखर अशा एका व्यक्तीबरोबर आपल्याला काम करायला मिळणार आहे याचा आनंद आहे. आणि शिवसेना पक्षासाठी साहेब आम्हाला जी जी जबाबदारी आपण द्याल ती जबाबदारी अत्यंत प्रामाणिकपणे आणि कर्तव्यदक्षपणे आम्ही पार पाडू. सगळ्यात महत्वाचा असेल आपला विश्वास, तो बरोबर राहावा ही आपल्याला मी विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.